काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांचे जे रोज निरूपण होत होते ते ऐकून पुष्कळ साधकांचे सकल संशय आपोआप निवारण झाले. त्या निरूपणाच्या श्रवणाने पुष्कळांना आपोआप सन्मार्गाची माहिती झाली. त्यांच्या उपदेशाचे सार असे आहे. श्रीरामावर अवश्य भक्ती असावी, पण ती सहेतुक नसावी. दिवसाकाठचा जास्तीत जास्त वेळ त्यांच्या नामस्मरणात घालवावा. कलियुगात भगवंताची कृपा संपादन करण्याचे सुलभ साधन म्हणजे भगवंताचे नाम. भगवंताच्या अनुसंधानात सदा असावे, व्यर्थ काळ घालवू नये. संसार म्हटला की तापत्रय आलाच, सुखाचा अभावच असावयाचा. असले रंजले गांजलेले साधुसंतांचा अनुग्रह घेण्यास फार धडपडतात. असे लोक तसेच पिशाच्च पीडाबाधित लोक व रोगजर्जर लोक श्रीमन महाराजांना घेराव घालून उपायांच्या अपेक्षेने बसत असत. श्रीमन महाराजही कल्पतरूप्रमाणे सर्वांचे समाधान करीत असत. अशा प्रकारे आठवडा बिदरहळ्ळीत घालवून श्रीमन महाराज तेथून निघून रामनवमीस हुबळीस आले. कारण बिदरहळ्ळीस जाताना केलेल्या राममूर्तीच्या जन्मोत्सवास आपल्याकडेच आले पाहिजे असा दत्तोपंत तबीब यांचा आग्रह होता. त्याप्रमाणे हुबळीस जन्मोत्सव साजरा करून श्रीमन महाराज एकादशीच्या दिवशी सायंकाळी कुर्तकोटीस गेले. श्री महाभागवतांच्या उपनयन समारंभासाठी ते तेथे गेले होते. त्रयोदशीस उपनयन होताच चतुर्दशीच्या दिवशी श्री गुरूंच्या विनंतीवरून ते हनुमान जयंतीसाठी श्री क्षेत्र बेलधडीस गेले. श्रीमन महाराजांना श्री रामनवमी उत्सवासाठी हुबळीस जावयाचे असल्याने बिदरहळ्ळी समारंभाची सांगता होईपर्यंत ते तेथे राहिले नाहीत. श्री ब्रह्मानंद गुरूंनी बिदरहळ्ळी येथील श्री रामनामजपयज्ञ महोत्सव चैत्रशुद्ध दशमी रोजी संपविला व एकादशीस मोठ्या थाटाने तुंगभद्रा नदीत अवभृत स्नानाचा सोहळा पार पाडला.
सगळ्या ब्राह्मणांना फल, तांबूल दक्षिणा दिली. सुवासिनींना लुगडे व खण दिला. गोरगरिबांना ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे द्रव्य, वस्त्र, धान्य देऊन सर्वांना संतुष्ट केले व श्रीमन्महाराजांना बेलधडीस येथील हनुमान जयंतीचे आमंत्रण दिले असल्याने ते शिष्य परिवारासह बेलधडीस येण्यापूर्वीच श्रीगुरू उरलेल्या सर्व सामुग्रीसह श्रीमन्महाराजांच्या आगमनापूर्वीच बेलधडीस येऊन त्यांची वाट पाहत बसले. श्रीमन्महाराज बेलधडीत 8 दिवस होते. या काळात श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांना धमणी गाडीतून व्यंकटापुरास नेले. श्री व्यंकटपतीला पंचामृताभिषेक पूजा करवून भोजनोत्तर परत बेलधडीस आणले. या सफरीत श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांना श्री क्षेत्र व्यंकटापूरचा सर्व पूर्ववृत्तांत साद्यंत कथन केला आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची अनुज्ञा मिळविली. सद्गुरुनाथांच्या आज्ञेशिवाय कोणतीही गोष्ट करावयाची नाही असा त्यांचा दृढ निश्चय होता. हेच सत्शिष्य लक्षण होय. पुढे 2 दिवस बेलधडीस राहून श्रीमन्महाराज मलसमुद्राला गेले. तेथे एक दिवस राहून गदगला भाऊसाहेब केतकर इंजिनियर यांच्याकडे गेले. ते त्यांचे एकनिष्ठ भक्त होते. यावेळी श्रीगुरूही त्यांच्याबरोबर होते. श्रीमन्महाराज कर्नाटकात आल्यावेळी श्रीगुरूंनी त्यांच्या कार्यक्रमाचा, मुक्कामाचा, भोजनाचा वगैरे आराखडा पूर्वीच तयार केला होता. त्या बरहुकूम त्यांनी तो तंतोतंत अंमलातही आणून दाखविला. श्रीमन्महाराज आगाऊ माहीत असल्याप्रमाणे आचरण ठेवीत असत. एकदा गदग मुक्कामात श्रीमन्महाराजांचा फलाहार गदग येथे व झोपण्याची व्यवस्था बेटगिरीतील भाविकांकडे अशी श्रीगुरूंनी आखणी केली होती. गदग येथील फलाहार उरकण्यास फार रात्र झाली. श्रीगुरू व तो भाविक बेटगिरीत श्रीमन्महाराजांची वाट पाहत होते. तो भाविक कंटाळून झोपण्याच्या विचारात होता. इतक्यात दोघा शिष्यांना बरोबर घेऊन श्रीमन्महाराज तेथे दाखल झाले. त्यांना गदगलाही मुक्काम करता आला असता, पण शिष्याची इच्छा मोडावयाची नाही या भावनेनेच ते बेटगिरीस आले. गुरुशिष्यांची मनोमनी पटणारी साक्ष सामान्यजनांना कशी समजणार? असो. साधकहो, श्री महाराजांनी भक्त परिवारासह काशी क्षेत्राकडे प्रयाण केले. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना बरोबर येण्यास श्री गुरूंची आज्ञा झाल्याने तेही त्यांच्याबरोबर काशीक्षेत्री गेले. श्री महाराज शिष्यपरिवारासह बसले असताना त्यांच्या पाठीमागे हात जोडून उभे असलेल्या परमपूज्य ब्रह्मानंद महाराजांना हाक मारून, "बुवा, हे सर्व लोक मला समर्थांचाच अवतार म्हणतात, तरी श्री समर्थात व माझ्यात साम्य कोठे आहे हे सांग." असा प्रश्न श्री महाराजांनी विचारला. त्यावर परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.